सज्जन हो नमस्कार. प्रभू रामचंद्रांच्या गुणावलोकनामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. किती काळ त्या प्रभू रामचंद्रांना कष्ट सहन करत थांबावं लागलं, पण अनुकूल काळ आला की कशा सगळ्या घटना बदलतात हे आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. रामरक्षेतला आपण प्रभू रामचंद्रांचा विचार करतो आहोत. आता आज आपण थोडे पुढे जाऊया. मागल्या भागात भुजौ भग्नेश कार्मुकः, आता आज जो विचार करूया, करौ सीतापतिः पातु, करौ सीतापतिः पातु, करौ सीतापतिः पातु. कर म्हणजे माझे जे दोन्ही हाताचे पंजे आहेत त्याला आपण कर म्हणतो. आणि या करामुळेच आपण सगळी कर्म करत असतो. कर्म करणारं प्रमुख इंद्रिय म्हणजे माझे दोन्ही हात आहेत, त्यांनाच आपण कर्मेंद्रिय असं म्हणतो. या हाताच्या पंजामध्ये खूप मोठी शक्ती आहे. या बोटामध्ये, प्रत्येक बोटामध्ये विलक्षण सामर्थ्य आहे. माझा उजवा हात हा पौरुष गुणांनी युक्त आहे, तर माझा डावा हात स्त्री गुणांनी युक्त आहे. माझा उजवा हात नारायण आहे, तर डावा हात महालक्ष्मी आहे. माझा उजवा हात भगवान शंकर आहेत, तर माझा डावा हात म्हणजे ती आदी माया पार्वती देवी आहे. थोडक्यात करौ सीतापती पातू, ज्या प्रभू रामचंद्रांनी त्या महामाया सीतेचा हात हातात धरला आहे. <clears throat> सीतामाई म्हणजे सामान्य गोष्ट नाही आहे. आमच्याकडं असं म्हटलं जातं, प्रत्येक युगात एक एक कृत्या होऊन गेली. म्हणून म्हणतात सत्ययुगामध्ये रेणुका माता. या रेणुका मातेच्या काळामध्ये सहस्रार्जुन, परशुराम यांच्यात युद्ध घडून लाखो लोकांचा शिरकाण झालं आणि त्याला मुख्य कारण ती कृत्या असते. रेणुका माता, त्रेतायुगामध्ये सीता, या सीतेच्या निमित्ताने लाखोंचं सैन्य संपून गेलं. द्वापर युगामध्ये द्रौपदी, द्रौपदी हे निमित्त आणि अठरा अक्षौहिणी सैन्य संपून गेलं. मात्र कलियुगामध्ये प्रत्येक घराघरामध्ये एक एक कृत्य आहे आणि त्यामुळे बाहेर काय दिसेल माहिती नाही, पण प्रत्येक घरामध्ये मात्र कलहच कलह आहे. आपण म्हणाल, आपण असं का म्हणता? आपण बारकाईने लक्ष द्या आणि प्रत्येक घराचा कानोसा घ्या. मी म्हणतोय ही गोष्ट आपल्याला निश्चित पटेल. करौ सीतापती पातू. प्रभू रामचंद्रांनी त्या लक्ष्मी स्वरूपिणी असणाऱ्या, माया स्वरूपिणी असणाऱ्या भगवतीचा, सीतेचा हात हातात घेतलाय. ही माया आहे ना, भगवान गोपालकृष्ण म्हणतायत भगवद्गीतेत, मम माया दुरत्यया, माझ्या या मायेच्या आवरणातून बाहेर पडणं अशक्य आहे, केवळ अशक्य आहे. आणि अशी महामाया म्हणजेच सीता आहे. सीता अतिशय सुंदर आहे, अतिसुंदर लावण्यवती आहे. सीता परमभक्त आहे. सीतेसारखी भक्ती कोणी केली नाही. सीता सगळ्यांना प्रिय आहे आणि अशा सीतेचा महामाया म्हणजे कशी आहे माहिती आहे का? विद्युल्लतेप्रमाणे आहे.
दुसऱ्या कोणी हात लावला ना तर विजेचा झटका बसावा असं ते एक वेगळंच रूप आहे. अशी ही सीता जिचा हात प्रभू रामचंद्रांनी कायमस्वरूपी घेतलेला आहे, म्हणून म्हणतोय करौ सीतापती पातू. या करामध्ये काय सामर्थ्य आहे. करामध्ये म्हणजे हातामध्ये जी पाच बोटं आहेत याच्यात पंचमहाभूत सामावलेली आहेत. माझ्या अंगठ्यामध्ये पृथ्वी तत्व सामावलेलं आहे. माझ्या तर्जनीमध्ये आकाश तत्व सामावलेलं आहे. माझ्या मधल्या बोटामध्ये वायुतत्व सामावलेलं आहे. माझ्या अनामिकेमध्ये तेज तत्व सामावलेलं आहे. आणि माझ्या कनिष्ठिकेमध्ये जलतत्व सामावलेलं आहे. अशी ही पंचमहाभूत माझ्या दोन्ही हातात सामावलेली आहे. मी ज्यावेळी टाळी वाजवतो तेव्हा जो आवाज येतो तो सगळ्यांना प्रिय असतो. लोकांना चांगलं संभाषण ऐकलं तरी आपण टाळ्या वाजवतो, चांगलं गाणं ऐकलं तरी आपण टाळ्या वाजवतो, आणि भगवंताची आरती चालू असताना सुद्धा आम्ही टाळ्या वाजवतो. हा संपूर्ण नाद निनाद हे या पंचमहाभूतांचं कर्तृत्व आहे, पंचमहाभूतांचा तो नाद आहे. आणि असं हे पंचमहाभूत स्वरूपी करकमल, आपल्या शरीरात बरीच कमळं आहेत. शिरकमल, मुखकमल, नेत्रकमल, हृत्कमल, करकमल, पदकमल. कमळांना तोटा नाही. आणि आता प्रभू रामचंद्रांचं काम आहे तर तेवढंच महत्त्वपूर्ण काम कमळाचं पण आहे. तर अशा या करकमलामध्ये ज्यांनी भगवती सीतेला पूर्णपणे समाविष्ट करून घेतलेला आहे, असा करौ सीतापती पातु असा प्रभू रामचंद्र. करौ सीतापती पातु, करौ सीतापती पातु असं जर रोज म्हटलं ना तर या हातातून कुठलंच पापकर्म कधीच घडणार नाही. मला सगळ्या ठिकाणी संयम ठेवता येणं हे शक्य होईल. क्रोध येणारच नाही, आला तर तो आवरता येईल आणि विचित्र प्रकारच्या चुका माझ्या हातून घडणार नाहीत. म्हणून एकच म्हणायचं, करौ सीतापती पातू, करौ सीतापती पातू. हे प्रभू रामचंद्रा, तू सीतापती या रूपाने माझ्या दोन्ही हातांमध्ये आणि माझ्या या सगळ्या दाही बोटांमध्ये येऊन निवास कर आणि माझं प्रत्येक कर्म शुभ्र स्वच्छ पवित्र कर. एवढीच आपण प्रार्थना करू शकतो. उद्याच्या भागात हृदयम जामदग्न्यजित याच्यावर आपण विचार करूया. धन्यवाद. नमस्कार.